नाही करतो कळतंय का?
मी पण टाकून देईन, सेम होऊन जाईल.
अरे काय चुकलं होतं माझं म्हणून नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माझी निर्घृण हत्या केली. मी स्वर्गीय सरपंच संतोष देशमुख, राहणार मस्साजोग, जिल्हा बीड. अजून कानात आवाज घोड्यांच्या टापांचा, अतृप्त आत्मा मात्र आकाशातल्या बापांचा. पंख छाटणारे संपले नाहीत रावण, म्हणून इथं रोजच पडते मुर्द्यांची दावण. कशासाठी बीडकरांनो केला होता आटापिटा? तुमच्या सकट मागच झाली बीड जिल्ह्याची थट्टा. इथं यांच्या ओठांना लालीच नाही आणि समोर बसलेली जनता वाघिणीचं दूध प्यायलीच नाही. आणि कोण म्हणतं आकाची हुकुमशाही आलीच नाही, आकाची हुकुमशाही आलीच नाही.
सुराज्यातून स्वराज्य निर्माण करण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी खांद्यावर एक पाती भगवा घेऊन बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीतील मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न साकारले आणि तोच एक पाती भगवा म्हणजे माझ्या ऐक्याचं प्रतीक होय.
कधी हिरवा, कधी पिवळा, कधी निळा, इतर त्यांची धार्मिक ढाल आहे. अहो, कधी हिरवा, कधी पिवळा, कधी निळा, इतर यांची धार्मिक ढाल आहे. आणि दंगलीमध्ये सांडलं जातं ते रक्त, ते फक्त लाल आहे, ते फक्त लाल आहे.
राजा काळ बदलला तशी माणसंही बदलली. राजा काळ बदलला तशी माणसंही बदलली. पैशाच्या एका नाण्याने मानवता सारी गुंडाळली. राजा तुम्ही जन्माच्या वय फक्त इच्छा मात्र उरली आहे. मीच फक्त माझ्यासाठी ही कीड डोक्यात शिरली आहे. उघडं नागडं सत्य आहे. अहो ऐकलं का? उघडं नागडं सत्य आहे. मीच फक्त सोसत आहे. खरंच सांगू का शिवा, आतल्या आत काहीतरी टोचत आहे, आतल्या आत काहीतरी टोचत आहे.
मरण आठवा संभाजीचं, स्मरण करा तानाजीचं. मरण आठवा संभाजीचं, स्मरण करा तानाजीचं. पावनखिंडीत रक्त सांडलंय वीर बाजी प्रभूंचं. काही नराधमांनी एक पाती भगवा खांद्यावर घेऊन मस्साजोगमध्ये घुसून वार केला, हा सगळ्यात मोठा घात आहे. आता तरी ऐकत या शंभूंच्या छाव्यानो, नाहीतर भविष्यात तुमच्याच पॅकेटात लात आहे.
अहो खून करून आणि दंगली घडवून कोणती लढाई जिंकता येत नसते. अहो खून करून आणि दंगली घडवून कोणती लढाई जिंकता येत नसते, कारण अशांतीच्या विनाशापेक्षा अहिंसेचं शस्त्र धारदार असतं. आणि हे कळण्यासाठी तुमच्या मनात शांततेचा बुद्ध वाढला पाहिजे आणि या भारत देशाला जुना महात्मा गांधी कळला पाहिजे, जुना महात्मा गांधी कळला पाहिजे.
देशासाठी तोच आज लाचार झाला. सत्तेसाठी लढायचा आज त्याचा.
आचार झाला. देशद्रोही असतील सारे, पण देशभक्त घडत नाही. लाखो रावण तयार झाले, पण राम मात्र मिळत नाही. सत्ता आणि खुर्ची हाच यांचा धर्म आहे. गोरगरिबांना लुबाडायचं हेच यांचं कर्म आहे. अहो, सत्तेवरचा जीव यांचा रयतेवरती जडत नाही. लाखो रावण तयार झाले, पण राम मात्र मिळत नाही, पण राम मात्र मिळत नाही.
वो सेटिंग करते हैं भाई, हम फाइटिंग करते हैं भाई, इनकी सूरत तो पहचानो भाई, चोर चिटर बैठे हैं भाई.
इनसे संभल के रहना रे भाई, चोर चिटर बैठे रे भाई, इनसे संभल के रहना रे भाई, चोर चिटर बैठे रे भाई.
महापालिका, महापालिका, महापालिकेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय,
महापालिकेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
महापालिका.
झालंय तरी काय?
अहो, तुम्ही बनवलेल्या सिमेंटच्या रस्त्यातल्या खड्ड्यात पडून या मुलीचा मृत्यू झालाय, याला जबाबदार कोण?
महापालिका, अरे महापालिका.
नाना, ऐसी बड़े बड़े शहरों में छोटी छोटी चीजें होती है. नाना, त्या रोडचं कॉन्ट्रॅक्ट काकाकडे होतं. बघा.
अरे नाना आले, नाना आले.
नाना, काय झालं?
साहेब चौकशी करतो म्हणल्यात आणि आपल्याला निरोप देऊन सांगतो म्हणल्यात. आपण असं बसून चालणार नाही. आपण तोपर्यंत पुढची विधी उरकून घेऊया.
सर्वांना चढले लाजेची नशा. अरे सर्वांना चढले लाजेची नशा. कुणाचा नाहीये कुणावर भरोसा. पैसा पैसा करतील सारे, पैसा पैसा करतील सारे, सगळ्यात शिरले चैनीचे वारे. पैसा आहे सगळ्यांनाच प्यारा, पण कष्टाला कुठेच नाहीये थारा. अधिकारी, या अधिकारी जनतेच्या मागण्या नाकारतो. पैसे असेल तर सगळं स्वीकारतो. अंगावर जरी असेल सभ्यतेचा हात, तर टेपला करून येतोय ना हात. साधा शिपाई साहेब झालाच कसा? साधा शिपाई साहेब झालाच कसा? याचं गुपित आहे फक्त आणि फक्त काळा पैसा, काळा पैसा, काळा पैसा.
महापालिका में बैठे हैं भाई, इनकी सूरत तो पहचानो भाई, चंदा डॉलर में गिनते रे भाई, इनसे संभल के रहना रे भाई.
चल काय उगा उगाव नको बघ डोक्यातून. अनुदान घेतले बिगर घालत नसतो मी येतो.
पाठवून द्या की माणूस, तेवढं काम
इकडं कुठं?
ते अनुदानाचे विचारायचं होतं बघा.
करून टाकू.
बरं बरं
नाही ना, पाठवा तर करू.
साहेब थोडे बिझी आहेत, येतील. तुम्ही पाच मिनिट बसून घ्या.
बरं, मीच मीच येतो.
कसं काय काय बिझी आहेत म्हणून साहेब. हो साहेब साहेब साहेब, ते अनुदानाचं बघा की सहा महिने झाले जरा करतोय.
चिमणे असं असतंय का बघा त्याला.
अहो, कसं असतंय माहितीये का, सरकारी काम आणि सहा महिने थांब.
साहेब साहेब असं नका करू, मी तुमच्या पाया पडते. लेकराच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे साहेब.
हो बाई, आम्हाला एवढं काम नाही. आकाची ऑर्डर आली.
साहेब.
ए, साहेब!
जिला परिषद में बैठे हैं भाई, इनकी सूरत तो पहचानो भाई, इनसे संभल के रहना रे भाई, चोर चिटर बैठे हैं भाई, इनसे संभल के रहना रे भाई, चोर चिटर बैठे हैं भाई, इनसे संभल के रहना रे भाई, चोर चिटर बैठे हैं भाई.
चला, आजची कार्यवाही सुरू करा.
अध्यक्ष महोदय, मस्साजोग प्रकरणातला एक आरोपी अजून फरार आहे. सरकार कधी पकडून देणार आहे सांगा.
अध्यक्ष महोदय, मी विरोधी पक्षनेत्यांना सांगू इच्छितो की घडलेल्या प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी आम्ही योग्य ती समिती बसवली आहे.
ए, असल्या सतराशे साठ समित्या गेल्या.
अध्यक्ष महोदय, ते सगळं ठीक आहे, पण त्या लाडक्या बहिणीचे दीड हजारावरून एकवीसशे रुपये करायचे होते, त्याचं काय झालं विचारा.
सांगा सांगा.
अहो, येत्या पंधरा मार्च नंतर प्रत्येक पात्र बहिणीला एकवीस रुपये टाकण्याचा सरकारने निर्णय घेतलाय. त्यासाठी थोडा वेळ लागू शकतो.
थापा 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 नुसतं थापा. अहो मंडळी, ह्यांचं कसं झालं माहितीये का? पैसे दिले बहिणीला, चुना लावला दाजीला.
पैसे दिलं बहिणीला, चुना लावला दाजीला. राज्य सरकार त्याच्या लाडक्या बहिणीला पैसे देतच आहे, पण त्यासोबतच दाऊस प्रकल्पात मोठी गुंतवणूक केली आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील कित्येक तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी मिळणार आहे.
अहो, सरकारनं दावोस प्रकरणावर ते बोलूच नाही. महाराष्ट्रातले प्रकल्प गुजरातला नेले त्याच्यावर बोला. आणि परवा दहावीचा पहिला पेपर पहिल्या दिवशी जालन्यातल्या बदलापूरमध्ये फुटला त्याचं बोला.
लोकसभा में बैठे हैं भाई, विधानसभा में बैठे हैं भाई, इनकी सूरत तो पहचानो भाई, चोर चीटर बैठे हैं भाई.
संविधानाची पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी करत असताना अजून देखील अशी काय प्रकरण आहेत ज्यावर एकदा पडदा पडला की त्यावर कोणी ब्र शब्द सुद्धा उच्चारत नाही. आणि संविधानातील तरतुदींच्या अनुसार कोणताही आका नियम आणि कायद्यांचा भंग करू शकत नाही. म्हणून संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करताना आम्ही भारताचे लोक
भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्वांगीण सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. सादर करते कोर्ट क्रमांक आठ.
नऊ मिनिटे.